Hello friends, welcome back to our channel Little Chef and Mom. आज मी पाकातले रव्याचे लाडू केले होते, तर ते तुम्हाला कसे केले हे दाखवते. लाडू अगदी छान मऊ आणि परफेक्ट झाले होते, त्याच्यामुळे मी शेअर करते हा व्हिडिओ तुमच्यासोबत. प्रमाण आणि पद्धत अगदी सोपी आहे. गौराईंसाठी मी हे लाडू बनवले आहेत, तर इथे मी प्रमाण कसं वापरलं ते सांगते. एक वाटी घेतली आहे मी, ती पाऊण वाटी तूप घेतलेली आहे. वाटी सेमच वापरायची आहे सगळ्या प्रमाणांसाठी. तर पाऊण वाटी तूप मी घेतलेलं आहे, ते थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. हे घरचं साजूक तूप आहे आणि सेम वाटीने आपण इथे 2.5 वाटी रवा घेतलेला आहे, 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि पाक बनवण्यासाठी सेम वाटीने 1 वाटी आपण पाणी वापरणार आहोत. तर येथे मी पाऊण वाटी तूप, 1.5 वाटी साखर, 2.5 वाटी रवा हे प्रमाण घेतलेलं आहे. बारीक रवा येथे मी वापरलेला आहे. कढई गरम झाली की मी त्यामध्ये लगेचच तूप टाकलं आहे आणि तूप थोडंसं कोमट झालं की त्याच्यामध्ये लगेचच मी रवा टाकलेला आहे. रवा व्यवस्थित असा मंद गॅसवरती मी जवळपास 7 ते 8 मिनिट भाजून घेतलेला आहे. भाजताना त्याचा कलर बदलणार नाही याची काळजी घेतली आणि सतत त्याला ढवळत राहून मंद गॅसवरती त्याला सुवास येईपर्यंत मी भाजलेला आहे. तर याला साधारण 7 ते 8 मिनिट मला लागलेले आहेत. छान असा हलका होतो भाजताना तो आणि त्याची साईज पण थोडीशी वाढते, म्हणजे तो फुलतो. सणासुदीचे दिवस असल्यामुळे छान गोडाचे पदार्थ आपल्याला बाप्पासाठी, गौराईंसाठी करायचे असतात. तर हे लाडू मी गौराईंसाठी करते आहे. आपण पिठी साखर वापरूनसुद्धा रव्याचे लाडू करू शकतो, पण त्यापेक्षा हे पाकातले जे लाडू आहेत ना ते असे कोरडे कोरडे नाही लागत, छान असे बांधले जातात आणि खायलाहीच फार चवदार लागतात. तर आता येथे व्यवस्थित रवा भाजला गेला आहे. आता सेम वाटीने मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे कढईमध्ये. तीच कढई घेतलेली आहे, मी रवा काढून घेतला आणि त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आपली 1.5 वाटी साखर टाकायची. आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, त्यामुळे फ्लेम हायच ठेवायची आणि अगदी 5 मिनिटामध्येच हा पाक बनतो. मोठ्या फ्लेमवरती मी येथे साखर अशी ढवळून घेतलेली आहे, जेणेकरून ती पटकन वितळते आणि 5 मिनिटामध्येच आपला पाक तयार होतो. पाक खूप कडक नाही करायचा आहे, एक तारीपेक्षा थोडा कमी असेल तरी चालतं आणि एक तारी केला तुम्ही तरीही चालेल, काही हरकत नाही. पण 5 मिनिटातच माझा पाक तयार झालेला आहे. मी टेस्टिंगच्या अगोदरच गॅस बंद केला आणि चेक केले. तुम्ही बघू शकता पाक असा छान व्यवस्थित एकतारी झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपला रवा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी ना रवा गार करून घेतला होता आणि त्यामध्ये मी साखरेसोबत बारीक केलेली वेलची टाकली आहे थोडी. एकजीव करायचं याला आणि झाकण ठेवून द्यायचं. आता हे एकजीव करतानाच काय होतं, थोडंसं घट्टसर व्हायला लागतं, त्याच्यामुळे एक 20 ते 25 मिनिट झाकण ठेवलं की ते छान मुरतं त्याच्यामध्ये पाकामध्ये रवा आणि बांधायला अगदी छान जातात हे लाडू. फार कोरडे नाही होत आणि फार घट्टही नाही होत. तर आता मी येथे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती साधारण 20 ते 25 मिनिट मी झाकण ठेवलेलं आहे. 20 ते 25 मिनिटानंतर काय होतं की सगळा पाक जो आहे हा थंड होतो आणि रवा त्याच्यामध्ये छान फिट्ट बसून जातो. हे बघा, आता हे कडक दिसतंय पण फार कडक नाही आहे हे, अगदी छान असं ते पाकामध्ये मुरला आहे तो रवा. आता हे आपण उलथण्याच्या साहाय्याने असं वरचं वरचं थोडंसं खरडून घ्यायचं आहे. ते असं वाटतंय खूप कडक आहे याच्यामध्ये, पण ते कडक वगैरे काही नाही आहे. तुम्ही बघू शकता हातावर केल्यानंतर पूर्ण असं ते रवा अगदी छान असा सॉफ्ट झालेला तुम्हाला दिसेल आणि अशी मूठ पण वळली जाते. म्हणजे आपले लाडू अगदी बांधण्यासाठी परफेक्ट हे मिश्रण झालेलं आहे. थोडं थोडं करत मी उलथण्याच्या मदतीने सगळं मिश्रण जे आहे ते कढईमध्ये असं मोकळं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यातले जे गाठी आहेत त्या हाताने अशा मोडून काढायच्या आहेत. तर फार वेळ नाही लागत याला, हातावरती असं सहज रब केलं की ते रवा असा सगळा सुटा सुटा होऊन जातो. आता हे मिश्रण थोडंसं कोमट आहे, कोमटच मिश्रण आपल्याला पाहिजे. हे अगदी पूर्ण थंड होईपर्यंत जर तुम्ही ठेवलं ना तर कदाचित तुम्हाला थोड्याशा दुधाच्या हाताने लाडू बांधावे लागतील. थोडंसं कोमट असताना तुम्ही बांधायला घेतले की इतके व्यवस्थित आणि अगदी सहज असे लाडू वळले जातात. तर मग लाडू लगेचच वळायला घेतल्यामुळं मिश्रण आता सध्या कोमट आहे, त्यामुळं अगदी व्यवस्थित हे मळले जात आहे. तुम्ही बघू शकता हातावरती त्याला व्यवस्थित शेप पण देता येतो. आता मला काही एवढे व्यवस्थित असे लाडू नाही वळत आहेत एकसारखे, पण हे बऱ्यापैकी मी एकसारखे वळण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते छान पण झालेत. बघू शकता तुम्ही, अगदी एका हाताने व्यवस्थित असं एकदा केलं की लगेच बाइंड होत आहेत ते. त्याला व्यवस्थित मॉइश्चर असल्यामुळे त्याला बाइंडिंग पटकन येतं. थोडंसं जर आपल्याकडनं पाक थोडासा जर घट्ट झाला ना तर तो कडक होतो आणि मग बांधताना आपल्याला जरा अडचण येते. अशा केसमध्ये आपल्याला ना थोडंसं दूध लावता येतं त्याला करेक्ट करायसाठी. एक चमचा, अगदी थोडंसं एकच चमचा छोटा आपण त्यामध्ये दूध टाकून ॲड करून करू शकतो, पण ते लाडू मग थोडे कमी टिकतात, खराब होतात लवकर. तर इथे व्यवस्थित हे प्रमाण झाल्यामुळे आपले लाडू व्यवस्थित वळले गेलेत आणि मला तशी काही अडचण आली नाही लाडू बांधताना. आणि छान असे टेक्स्चर बघा तुम्ही, अगदी असं कोरडं कोरडं नाही दिसत आहे, मस्त असे एकसारखे एकसंध बांधले गेलेत लाडू. बाप्पासाठी, गौराईंसाठी आपला हा प्रसाद रेडी आहे. लगेच त्या दिवशी खाण्यापेक्षा दुसऱ्या दिवशी जर आपण हे लाडू खाल्ले ना तर ते पाकामध्ये इतके छान मुरतात आणि हे मुरलेले लाडू एकदम व्यवस्थित लागतात खायला. आणि आत्ताही तुम्ही लगेच जरी खाल्ले तरी अजिबात रवा असा वेगळा लागत नाही किंवा तो असा कच्चा वगैरे काही जाणवत नाही. अगदी छान सॉफ्ट, खायला मऊसूत असे हे खूप चवदार असे लाडू रव्याचे लागतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.